जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस आपण करणार आहोत. एक एक प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, पहिल्या सोल लीडरशिप कॉन्क्लेव्हचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच नवी दिल्लीत या पहिल्या सोल लीडरशिप कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं. आता येथे या सोलचा फुल फॉर्म नोट करून घ्या. सोल म्हणजे स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिप असं याचं पूर्ण स्वरूप असून या कार्यक्रमाचं उद्घाटन 21 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीतील भारत मंडपम येथे करण्यात आलं. हा कार्यक्रम 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी चालणार असून या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोण आहेत, तर भूटानचे पंतप्रधान दाशो शेरिंग तोगबे हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. मित्रांनो, आपल्याला असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं की स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिप म्हणजे सोल ही संस्था भारतात कोठे स्थापन करण्यात आली, तर याची स्थापना गुजरात या राज्यामध्ये करण्यात आली. ठीक आहे, तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. कोणता देश हा विमान चालकांसाठी इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना जारी करणारा जगातील दुसरा देश ठरला आहे? मित्रांनो, आता विमान चालकांसाठी डिजिटल कार्मिक परवाना जारी करणारा भारत हा जगातील दुसरा देश ठरला आहे. नुकतेच आता केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी विमान चालकांसाठी हा इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना जारी केला आहे. याला आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संस्थेकडून सुद्धा मंजुरी मिळाली असून हा परवाना EGCA या मोबाईल ॲप्लिकेशनवर मिळेल. या नवीन डिजिटल परवान्याचा फायदा म्हणजे यात कागद आणि प्लास्टिक लागणार नाही व त्यामुळे निसर्गाच्या संवर्धनासाठी सुद्धा याचा फायदा होईल. बरं, तुम्हाला आता असाही प्रश्न पडला असेल की भारत दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे, तर असा करणारा पहिल्या क्रमांकाचा देश कोणता? तर चीन हा इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना जारी करणारा जगातील पहिला देश आहे. या आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संस्थेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. याची स्थापना 4 एप्रिल 1947 रोजी झाली होती व याचं मुख्यालय कॅनडामधील मॉन्ट्रियल येथे आहे. बऱ्याच वेळा याचं मुख्यालय विचारण्यात येतं, तर या इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनचं मुख्यालय कॅनडामधील मॉन्ट्रियल येथे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणता देश हा ओपेक प्लसमध्ये सामील झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच ब्राझील हा देश आता ओपेक प्लसमध्ये सामील झाला. मित्रांनो, ब्राझील हा जगातील 7वा सर्वात मोठा तेल उत्पादक देश असून जागतिक तेल उत्पादनाच्या सुमारे 4% तेलाचं उत्पादन हे एकट्या ब्राझीलमध्ये होतं. आणि जी ओपेक संस्था आहे ही तेल उत्पादक देशांची संस्था असून या ओपेकचं full form Organisation of the Petroleum Exporting Countries असा असून याची स्थापना 10 सप्टेंबर 1960 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय ऑस्ट्रियामधील व्हिएन्ना येथे आहे व याचे सदस्य हे 12 देश आहेत. आणि या ओपेकचे पहिले संस्थापक 5 देश कोण असं जर विचारलं तर Iran, Iraq, Kuwait, Saudi Arabia आणि व्हेनेझुएला हे या ओपेकचे पहिले 5 देश आहेत. आणि मित्रांनो, जी ओपेक प्लस संस्था आहे यामध्ये ओपेकचे सदस्य असलेले देश व इतर 11 तेल उत्पादक देश यांचा समावेश होतो व त्यांना एकत्रितरित्या ओपेक प्लस असं म्हणलं जातं. ओपेक आणि ओपेक प्लस यामधील डिफरन्स सांगायचा झाला तर ओपेक या संस्थेची स्थापना 1960 मध्ये करण्यात आली असून या संस्थेमध्येच 2016 पासून नॉन ओपेक तेल उत्पादक देशांचा सुद्धा समावेश करण्यात आला असून याला ओपेक प्लस असं नाव देण्यात आलं. ओपेकचे 12 देश सदस्य आहेत, तर ओपेक प्लसमध्ये ओपेकचे 12 आणि 11 नॉन ओपेक अशा प्रकारे 23 देश सदस्य आहेत. ओपेक ही संघटना फक्त ओपेक देशांचे उत्पादन नियंत्रित करते, तर ओपेक प्लस ही मोठ्या प्रमाणावर जागतिक तेल पुरवठ्यावर प्रभाव टाकते. ओपेकमध्ये तेलाचं उत्पादन किती करायचं हे ओपेक देश ठरवतात, तर ओपेक प्लसमध्ये ओपेक आणि नॉन ओपेक देश हे मिळून तेलाचं उत्पादन ठरवतात. येथे आता ओपेक आणि नॉन ओपेक देशांची आपल्याला नावे सुद्धा लक्षात ठेवायची आहेत. ओपेकमध्ये जे 12 देश सदस्य आहेत त्यामध्ये Algeria, Congo, Guinea, Gabon, Iran, Iraq, Kuwait, Libya, Nigeria, Saudi Arabia, संयुक्त अरब अमिरात आणि व्हेनेझुएला या 12 देशांचा समावेश होतो. तर नॉन ओपेक देशांमध्ये Azerbaijan, Bahrain, Brunei, Brazil, Kazakhstan, Malaysia, Mexico, Oman, Russia, दक्षिण सुदान व सुदान या 11 देशांचा समावेश होतो. आता हा प्रश्न पहा, भारतातील पहिल्या व्हर्टिकल बायफेशियल सोलर प्लांटचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता भारतातील पहिल्या व्हर्टिकल बायफेशियल सोलर प्लांटचं उद्घाटन हे ओखला विहार मेट्रो स्टेशनवर करण्यात आलं. मित्रांनो, नुकतंच या प्लांटचं उद्घाटन करण्यात आलं असून याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय मंत्री मनोहरलाल यांच्या हस्ते Green Metro System the Future of Urban Mobility यावरील 5व्या आंतरराष्ट्रीय परिषदेत या प्लांटचं उद्घाटन करण्यात आलं. पुढील प्रश्न, भारतातील पहिले ऑफशोअर विमानतळ कोणत्या शहरात स्थापन करण्यात येणार आहे? तर आता भारतातील पहिले ऑफशोअर विमानतळ हे मुंबई या शहरात स्थापन करण्यात येणार आहे. ऑफशोअर विमानतळ म्हणजे काय? तर जे विमानतळ समुद्राच्या पाण्यावर किंवा समुद्रात कृत्रिम बेटावर बांधले जाते त्याला ऑफशोअर विमानतळ असे म्हणतात. आणि हे जे मुंबईमधील पहिलं विमानतळ आहे हे आता वाधवन बंदराजवळील एका कृत्रिम बेटावर बांधलं जाणार आहे. आणि विमानतळ हाँगकाँग आंतरराष्ट्रीय विमानतळ व ओसाकाच्या कान्से आंतरराष्ट्रीय विमानतळासारखेच डिझाईन केलं जाईल. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, ऑन्कोसिरियासिस आजारापासून मुक्त होणारा पहिला आफ्रिकन देश कोणता? तर नायजर या आजारापासून मुक्त होणारा पहिला देश आहे. कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी IVF वापरून पहिले कांगारू भ्रूण तयार केले? तर ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञांनी अशी कामगिरी केली आहे. लंपी विषाणूविरुद्ध जगातील पहिली लस ही आपल्या भारतानं तयार केली. AI तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य हे महाराष्ट्र आहे. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळा ही कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात आली असून भारतातील पहिली पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली ही केरळ या राज्यानं सुरू केली.
पुढील प्रश्न पहा. टाइम मासिकाद्वारे प्रकाशित वुमन ऑफ the year 2025 या यादीत कोणत्या भारतीय महिलेने स्थान पटकावले? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या यादीमध्ये पौर्णिमा देवी बर्मन यांनी स्थान पटकावलं असून या यादीत स्थान मिळवणाऱ्या त्या एकमेव भारतीय आहेत. बरं, या पौर्णिमा देवी बर्मन कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? तर त्या आसाम या राज्याच्या रहिवासी असून त्या एक जीवशास्त्रज्ञ व वन्यजीव संरक्षक आहेत. त्यांनी 2007 पासून हरगिला पक्ष्यांचे संवर्धन आणि रक्षण करण्याचं कार्य सुरू केलं असून यासाठी त्यांनी हरगिला आर्मी या संघटनेची सुद्धा स्थापना केली आहे. या संघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे या संघटनेत फक्त महिलांचा समावेश आहे. त्यांना त्यांच्या कार्यासाठी 2017 व 2024 असा दोनदा ग्रीन ऑस्कर म्हणजेच विटले पुरस्कार मिळाला आहे. 2017मध्ये नारी शक्ती पुरस्कार तर 2022मध्ये United Nations Champion of the Earth या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं. यंदा वुमन ऑफ the इयरमध्ये किती महिलांचा समावेश आहे? तर यात 13 महिलांचा समावेश आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये पौर्णिमा देवी बर्मन यांच्यावर निश्चित एक प्रश्न विचारण्यात येईल, तर ही सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा. भारत सरकारने अर्थ मंत्रालयाच्या मुख्य आर्थिक सल्लागारांचा कार्यकाळ हा 2 वर्षांनी वाढवला, तर सध्या अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच व्ही अनंत नागेश्वरन हे सध्या अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. ते आता या पदावर 31 मार्च 2027 पर्यंत कार्य करतील. मित्रांनो, जे अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार असतात हे अर्थ मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाच्या आर्थिक विभागाचे प्रमुख म्हणून कार्य करतात व व्ही अनंत नागेश्वरन हे 2022 पासून या पदावर कार्यरत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने सुरक्षित औषध विल्हेवाटीसाठी एन प्राऊड हा उपक्रम सुरू केला? तर हा जो एन प्राऊड उपक्रम आहे याची सुरुवात केरळ या राज्यानं केली. बरं, एन प्राऊडचा फुल फॉर्म काय आहे? तर National Programme on Reuse of Outdated Drugs असे याचं पूर्ण स्वरूप असून या उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर कालबाह्य न वापरलेली किंवा अवांछित औषधे सुरक्षितपणे संकलित करणे आणि त्यांचे पुनर्वापर किंवा योग्य विल्हेवाट लावणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आली एलिंगांग हा सण कोणत्या जमातीद्वारे साजरा केला जातो? कोणता सण आहे? तर अली एलिंगांग असे याचं नाव असून हा सण मिसिंग या जमातीद्वारे साजरा केला जातो. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. अली एलिंगांग हा सण मिसिंग या जमातीद्वारे साजरा केला जातो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन आहे हा दरवर्षी 21 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला?
तर 2000 साली हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. तसेच संयुक्त राष्ट्राकडून 2022 ते 2032 हे दशक देशी भाषांचे आंतरराष्ट्रीय दशक म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेला आहे. यावेळेस या दिवसाची थीम नोट करून घ्या. Silver Jubilee Celebration on International Mother Language Day अशी यावेळेस या दिवसाची थीम आहे. काही वन लाईनर प्रश्न सुद्धा नोट करून घ्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नवीन मुख्यालयाचं नाव काय आहे? नुकतेच आता RSSने नवी दिल्लीत आपलं नवीन मुख्यालय स्थापन केलं असून याला केशव कुंज असं नाव देण्यात आलं. 20 फेब्रुवारी रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो? तर 20 फेब्रुवारी रोजी मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश या दोन राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो. बरे, स्थापनेनुसार भारतातील कितवे राज्य आहेत हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महिला प्रीमियर लीगमध्ये पदार्पण करणारी सर्वात तरुण खेळाडू कोण ठरली आहे? तर आता या महिला प्रीमियर लीगमध्ये पदार्पण करणारी सर्वात तरुण खेळाडू ही जी कमिलिनी ठरली आहे. त्यांनी वयाच्या 16 वर्षे व 213 दिवसाचे असताना या महिला प्रीमियर लीगमध्ये पदार्पण केलं आहे. शेवटचा प्रश्न, SBI कार्ड्सचे नवीन MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या SBI कार्डचे नवीन MD आणि CEO म्हणून सलीला पांडे यांची नियुक्ती करण्यात आली. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, वर्ल्ड ओपन वॉटर स्विमिंग पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे GRI यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला असून हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ओपन वॉटर जलतरणपटू आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील कोणत्या शहरात पहिले open air art wall museum सुरू करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.